नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या हेडलाईन्स. एकनाथ शिंदे यांना दक्षिण आफ्रिकेतून विठुरायाचे चित्र भेट, देशातील सांस्कृतिक संबंध वृद्धिंगत झाल्याची मुख्यमंत्र्यांची भावना. अर्थ खात्याचा माझी लाडकी बहीण योजनेवर आक्षेप, राज्यावर आठ लाख कोटींचे कर्ज असताना योजना कशी राबवणार, उपस्थित केला सवाल. एकनाथ शिंदेच्या निर्णयाला अजित पवारांच्या आमदारांचा विरोध, कांदा महाबँकेऐवजी निर्यात शुल्क कमी करा, विधानसभा निवडणुकीआधी निर्णय घेण्याची मागणी. आमदार अपात्रते प्रकरणी शिंदे गटाची हायकोर्टात धाव, आमदारांचा कार्यकाळ संपण्यापूर्वी सुनावणीची मागणी, सहा ऑगस्टला तारीख निश्चित. पंकजा मुंडे भावी मुख्यमंत्री आणि संघर्ष कन्या, बुलढाण्यात कार्यकर्त्यांनी लावले बॅनर, राज्याच्या राजकीय वर्तुळात पुन्हा रंगली खमंग चर्चा. एस टी महामंडळाला देखील पावला विठुराया, आषाढी यात्रेत नऊ लाख त्रेपन्न हजार विठ्ठल भक्तांचा प्रवास, अठ्ठावीस कोटी ब्याण्णव लाखांचे झाले उत्पन्न. खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या समोरच नागरिकांचा रोष, पाटबंधारे विभाग आणि पुणे महापालिकेत नव्हता समन्वय, केंद्रीय मंत्र्याची कबुली. लोकसभेत जेडीयू नेते म्हणाले, आमची युती फेविकॉलचा जोड, ही निवडणूकपूर्व युती नेहमी राहील, विरोधकांच्या हरकती पाहूनच त्यांना सोडले. आणि पुण्यात सत्तावन्न वर्षानंतर एकशे चौदा मिलीमीटर पाऊस, गुजरातच्या दहा जिल्ह्यात पूर, तर सुरतेत एक लाख लोक बाधित, अठरा राज्यांमध्ये आज अलर्ट. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. जिल्ह्यात बालविवाह झाल्यास पोलिसांनी गुन्हा नोंदवून दोषारोपपत्र दाखल करावे असे स्पष्ट निर्देश बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी बुधवारी बीडमध्ये झालेल्या बालविवाह निर्मूलन आढावा बैठकीत पोलिसांना दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या अध्यक्षतेखाली बालविवाह निर्मूलनावर आढावा बैठक घेतली. या बैठकीस जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संगीता देवी पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रशेखर केकान, ज्ञानेश्वर मोकाटे, जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी सुधीर ढाकणे यांच्यासह अध्यक्ष बाल समिती, जिल्हा समन्वय चाइल्ड लाईन युनिसेफच्या प्रतिनिधी सोनिया हंगे उपस्थित होत्या. बुधवारी झालेल्या बैठकीत एक एप्रिलपासून एकशे एकोणपन्नास बालविवाह थांबवण्यात आल्याची माहिती देण्यात आली. या प्रकरणी दोन गुन्हे दाखल करण्यात आले, मात्र अद्याप त्यावर दोषारोपपत्र दाखल करण्यात न आल्यामुळे बालविवाह होतातच असे दिसून येत आहे. दहाशे अठ्ठ्याण्णव या चाइल्ड हेल्पलाईनवरून माहिती मिळाल्यास होणारे बालविवाह थांबवले जात आहेत, मात्र ते पुरेसे नसून पोलिसांकडून कडक कारवाई होत नसल्यामुळेच बालविवाह होत असतात. हे थांबवण्यासाठी पोलिसांनी गुन्हा नोंदवून दोषारोपपत्र दाखल करावेत असे स्पष्ट निर्देश बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी आयोजित केलेल्या बैठकीत दिले.
बीड शहरात पुन्हा चोरटे सक्रिय झाले असून बीड शहरातील राजीव नगर भागात काल मध्यरात्री दोन चोरट्यांनी मोटारसायकल चोरली आणि ते शहरातील अंकुशनगर भागात गेले व चोरी केलेली मोटारसायकल तेथेच सोडून एका पोलीस कर्मचाऱ्याची चारचाकी गाडी चोरून नेली. ही घटना काल रात्री साडेतीन वाजता घडली. या चोरीच्या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून गाडी घेऊन जाताना दोघे जण दिसत आहेत. बीड शहरात चोरीच्या वाढत्या घटनेमुळे नागरिकांमध्ये अगोदरच भीतीचे वातावरण पसरलेले असून कालच्या घटनेमुळे पुन्हा एकदा नागरिकांच्या भीतीमध्ये भर पडली आहे. केज शहरात शिक्षण घेत असलेल्या एका विद्यार्थिनीला तिच्या व्हॉट्सॲपवर अश्लील व्हिडिओ पाठवून आणि भर रस्त्यात हाताला धरून विनयभंग केल्याची घटना केज शहरात घडली. केज येथील एका महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या मुलीचा एका तरुणाने व्हॉट्सॲप नंबर मिळवून तू मला आवडतेस म्हणून मेसेज पाठवून तिला त्रास देऊ लागला. एका दिवशी तर अश्लील व्हिडिओ पाठवला, परंतु ती मुलगी शिक्षण सोडावे लागेल या भीतीने त्रास सहन करत होती. मात्र त्यामुळे त्या रोड रोमियोची हिंमत वाढत गेली. दिनांक पंचवीस जुलै रोजी तर दुपारी बारा वाजता केज शहरातील केजरी नदीवरील पुलाजवळ भर रस्त्यात तिच्या हाताला धरून विनयभंग केला. यामुळे भयभीत होऊन मुलीने पोलीस ठाणे गाठून तक्रार केली. त्यावरून केज पोलीस ठाण्यात आरोपी अमर कदम राहणार कदमवाडी तालुका केज याच्या विरोधात विनयभंगासह ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक मीना हे करत आहेत. आणि आता बातमी परभणीची. लोकसभा असो किंवा विधानसभा, प्रत्येक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने केलेल्या फसव्या घोषणांना आता सर्वसामान्य जनता अक्षरशः वैतागली आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी परभणीत केली. वसमत रोडवरील राष्ट्रवादी काँग्रेस भवनात शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी आयोजित केलेल्या निष्ठावंतांच्या संवाद मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी पक्षाचे प्रदेश सरचिटणीस बसवराज पाटील, जिल्हाध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट विजय गव्हाणे, माजी आमदार सीताराम गंधाट, माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार व्यंकटराव कदम, भीमराव हत्ती अंबिरे, अजय गव्हाणे, प्राध्यापक किरण सोनटक्के, माजी नगरसेवक जाकेर लाला, मनीषा केंद्रे, रितेश काळे, सोनाली देशमुख, अतिश गरड आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भाषणातून पाटील यांनी भारतीय जनता पार्टीवर कडाडून टीका केली. या पक्षाने सातत्याने नकारात्मक राजकारण केले, विशेषतः विरोधकांना, विरोधी पक्षांना संपविण्याचा कुटील डाव खेळला.
स्वतःची अख्खी हयात घालून पक्ष उभारणारे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार साहेब असो किंवा शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडण्याचे पापसुद्धा भाजपानेच केले. त्यामुळेच या निवडणुकीत भाजपास त्याच्या पापाचे प्रायश्चित निश्चितच भोगावे लागेल अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. यावेळी मोठ्या संख्येने निष्ठावंत कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.